लग्नसराई म्हणजे फक्त कार्यक्रम नाही, तर स्टाईलचा उत्सव आणि या उत्सवात साडी जितकी पारंपरिक तितकीच ट्रेंडमध्ये असायला हवी. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सध्या सगळ्यात जास्त फॅशनमध्ये असलेल्या लग्नसराईच्या 5 भन्नाट साड्या. या 5 साड्या नुसत्या सुंदर नाहीत, तर तुमच्या लुकला वाव करून ठेवतील. चला तर मग बघूयात आजचे धमाकेदार कलेक्शन. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मोर पेशवाई पैठणी. लग्नसराई म्हटलं की पैठणीचा पहिला नंबरच, पण यावर्षी मोर पेशवाई पैठणी भारी ट्रेंडमध्ये. मोठा मोर, वेलबुट्टी आणि घन सोनेरी काठ हा राजेशाही लुक तुम्हाला कार्यक्रमात सगळ्यांच्या नजरेत आणतो. वेडिंग रिसेप्शन किंवा साखरपुड्यासाठी ही परफेक्ट. गोल्डन जरीची चंदेरी साडी, हलकी, चमकदार आणि एलिगंट. गोल्डन जरीची चंदेरी साडी या लग्नसराईत सुपरहिट. लाईटमध्ये झळाळणारी तिची गोल्डन शाईन फोटोमध्ये अप्रतिम दिसते. मेहंदी, हळद किंवा डे टाइम फंक्शनसाठी हा एक दमदार पर्याय. ऑर्गेन्झा फ्लोरल साडी. लग्नसराईत फ्रेश, मॉडर्न आणि क्लासी लुक हवा असेल तर पेस्टल ऑर्गेन्झा फ्लोरल साड्या भारी मागणीत. हलकं वजन, मोठमोठे फ्लोरल प्रिंट्स आणि रॉयल फिनिश, फोटोमध्ये अतिसुंदर दिसणार हे 100% खात्रीशीर. नारायणपेठ सिल्क. पारंपरिक आणि कडक मराठमोळा लुक हवा असेल तर नारायणपेठ सिल्क जोरात ट्रेंडमध्ये आहे. रुंद बॉर्डर, कॉन्ट्रास्ट पल्लू आणि घनदाट विण. लग्नातील मुहूर्त, गृहप्रवेश किंवा नवरदेवाचे कार्यक्रम सर्वांसाठी एकदम शोभिवंत. कांजीवरम विथ टेम्पल बॉर्डर. शाही, भव्य आणि नेहमीच क्लासिक. या सीझनमध्ये टेम्पल बॉर्डर कांजीवरम खूप पसंत केली जाते. तिचा सोनेरी काठ आणि रिच कलर्स तुमचा संपूर्ण लुक राणीसारखा बनवतात. बिग वेडिंग डेसाठी ही साडी परफेक्ट स्टेटमेंट पीस. तर या होत्या लग्नसराईमध्ये सध्या सगळ्यात चर्चेत असलेल्या लेटेस्ट 5 साड्या. यापैकी कोणती तुम्हाला सर्वात जास्त आवडली, कॉमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, अशाच सुंदर साडी कलेक्शनसाठी मनभर पैठणीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.